मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, काल झालेल्या वडगाव येथील ओपन bailgada sharyat मैदानामध्ये तुम्ही पाहिलं असेल, घरचा साज किरण आप्पा यांचा घरचा साज मित्रांनो भारत आणि रैना ही जोडी गुलालाची आणि फायनलची मानकरी मित्रांनो ठरलेली होती आणि सुंदर असा पळ दाखवून ही गाडी मित्रांनो काल फायनलची मानकरी झालेली होती. त्याच्यानंतर मित्रांनो बैल हा मित्रांनो प्रत्येक पळत असतो कुठल्याही नंदीला मित्रांनो कधीही तुम्ही नावं ठेवू नका. प्रत्येक बैलाचा एक दिवस असतो, काळ असतो, काही ना काही मित्रांनो त्याला अडचणी असतात. मुख्य जनावर आहेत ते मित्रांनो सांगू शकत नाहीत की त्यांना काय त्रास होतो किंवा काय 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 वेळेस मित्रांनो काहीतरी त्रास असल्यामुळे कोणता तरी नंदी मित्रांनो कमी पळत असतो किंवा काहीतरी प्रॉब्लेम येत असतो. तर काल मित्रांनो भारत हा फायनलचा आणि गुलालाचा मानकरी झाल्यानंतर मित्रांनो बरेच जण चुकीच्या मित्रांनो कमेंट करत होते. चुकीच्या कमेंट मित्रांनो करत जाऊ नका. प्रत्येक नंदीने एक आपला काळ गाजवलेला आहे आणि गाजवणार आहेत. बरेच जण मित्रांनो काल व्हिडिओला कमेंट करत होते की भारत हा हलक्या हलक्या मैदानामध्ये पळत आहे किंवा ज्या ठिकाणी टॉपचे नंदी पळण्यासाठी जात नाहीत अशा ठिकाणी भारत पळण्यासाठी जात आणि गुलालात राहत आहे. तर मित्रांनो असं काही नाही आहे. प्रत्येक bailgada मालकाचं आपलं एक नियोजन असतं. हा मित्रांनो खेळ आहे, खेळाप्रमाणे हा खेळ खेळत असतात. प्रत्येकजण यामध्ये मित्रांनो प्रत्येकजण नियोजन करूनच खेळत असतो. याच्यामध्ये मित्रांनो भरपूर नियोजन लागतं, अतिशय कष्ट मित्रांनो याच्यामध्ये करावं लागतं. आणि भारत हा काय आहे सप्तहिन्दकेसरी किताब हा मित्रांनो त्याला असाच मिळाला नाही आहे. त्यांना आपल्या कारकिर्दीमध्ये भरपूर आपल्याने आपल्या मालकाचं नाव मित्रांनो कमवलेलं आहे. अशा पद्धतीचा मित्रांनो हा सप्तहिन्दकेसरी भारत आहे. आणि भारतबद्दल आपण जेवढं बोलेल तेवढं मित्रांनो कमीच आहे. तुम्हाला माहीत आहे भारतनं कोणकोणत्या कारकीर्द किंवा किती बक्षीस आणि किती नामांकनं त्यांना आपल्या कारकिर्दीमध्ये मिळवले. त्यामुळे मित्रांनो कुणीही चुकून मित्रांनो अशा चुकीच्या कमेंट करून मित्रांनो करू नका. आज टॉपमध्ये पळणारा उद्या कमी पळणारा असतो, आज कमी पळणारा उद्या मित्रांनो टॉपमध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. प्रत्येकाचे मित्रांनो दिवस असतात. कितीतरी नंदी मित्रांनो असे असतात की त्यांचाही काही काळ मित्रांनो वाईट जातो, दोन महिने तीन महिने चार महिने कमी स्पीडमध्ये पळतात. काही ना काही मित्रांनो त्यांना त्रास असतो, काही बैल आजारी असतात किंवा काहीतरी काही अडचण असते, त्याच्यामुळं त्या पळामध्ये थोडासा मित्रांनो फरक जाणवतो. त्यामुळे चुकीच्या कमेंट कुणीही मित्रांनो कोणत्याही नंदीला करू नका. सर्व नंदी चांगले आहेत आणि टॉपचीच आहेत, सर्वच नंदी चांगले पळतात. प्रत्येक मालकाला आपला नंदी हा मित्रांनो प्रियच असतो आणि तो चांगलाच असतो. कारण प्रत्येक मालकाचं त्या नंदीला घडवण्यासाठी आणि त्याचा सांभाळ करण्यासाठी भरपूर मित्रांनो कष्ट करावं लागतं. हे तुम्हाला माहीत नसेल मित्रांनो. एक शर्यतीचा बैल सांभाळणं म्हणजे अतिशय अवघड गोष्ट आहे मित्रांनो, सोपी गोष्ट नाही आहे. त्याला खर्चही तेवढाच असतो. त्यातून हे बैलगाडी मालक मित्रांनो आपल्या मुलाप्रमाणे या नंदींचा मित्रांनो सांभाळ करत असतात. त्याच्यामुळे आपण कमेंट करताना मित्रांनो नक्कीच विचार करून कमेंट करत जावा.
चुकीच्या कमेंट कोणीही मित्रांनो कोणत्याही नंदीला करू नका. सर्व नंदी टॉपचे आहेत आणि सर्वच नंदी चांगले आहेत आणि आपापल्या पद्धतीने जो तो मालक आपापलं नियोजन मित्रांनो करून त्यांना पळवत असतो. आणि काल तुम्हाला माहीतच आहे, भारत विजयी झाल्यानंतर किरण आप्पांचा जो काय आनंद होता तो तुम्ही त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहिला असेल. किरण आप्पा हा भारतवर खूप मित्रांनो जीव लावतात आणि त्यांचा अतिशय प्रिय असा बैल कोणता असेल तर तो भारत आहे मित्रांनो. आणि भारतनं आजपर्यंत असं कोणतंही किताब त्यांच्यासाठी ठेवलेलं नाही मित्रांनो. सर्व किताब त्यांनी किरण आप्पांना व त्यांच्या मालकांना मित्रांनो मिळवून दिलेले आहेत. असा सप्तहिन्दकेसरी भारत आहे आणि हा इथून पुढेही मित्रांनो पळत राहील, त्यात काही शंका नाही. त्यामुळं शक्यतो मित्रांनो माझी तुम्हाला विनंती आहे की कोणीही चुकीच्या कमेंट करू नका आणि कोणत्याही नंदीला मित्रांनो नावं ठेवू नका. एवढंच मला मित्रांनो तुमचं सांगणं आहे. खेळ आहे, खेळा पद्धतीने त्याचा आनंद घ्या. सर्व नंदी मित्रांनो टॉपचे आहेत आणि चांगलेच आहेत, एवढंच मला तुमचं सांगणं आहे मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला YouTube channel Devdatt More D M subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.